Hello, तर आज Vlog wale चाललेत गरबा नाईटला. थांब जरा गरबा लुक घेऊ दे मला. तर हा बघा, झालोय मी रेडी. काय नवीन नाही आहे, गेल्या वर्षीचाच कुर्ता आहे दिवाळीचा. त्याआधी मम्मीची एक्स्ट्रा ओढणी ॲड केली आहे. सही आहे पण. चला आता आपण सगळ्यांना भेटूया आणि जाऊया डायरेक्ट गरब्याला. सूरज भाऊ डायरेक्ट ऑफिसवर नाही येतोय गरबाला, त्याचा कुर्ता घेतलाय आता मी. चलो फिर अभी जाते हैं गरबा खेलने के लिए. बिल्डिंगच्या खाली आणि सिमरन आम्हाला भेटली. सिमरन बघा कशी दिसते. आंघोळ नाही केली तिने. पोकेमॉन आलेला आहे. रिद्धूचा भाड्याने कुर्ता घेतलाय यांनी.
काय भावा?
अरे लुक्खा माझी आहे ती. हा थर्ड पोकेमॉन. सगळे भेटलेलो आहे आता.
पण निघालो नाही अजून, 8 वाजले तिथेच.
आज ही आज शनपट्टी करते, आज पहिल्यांदा लवकर आले. बाकी महिला मंडळ तयार होतोय.
असं काय नाही.
पिक्चरला पण हे लोक अर्धा पिक्चर संपल्यावर येतात.
आणि
तिच्यामुळे होतं सगळं गाईस, माझी काही चुकी नाही. मला वेळ नाही लागत गाईस, बघा मी किती सुंदर आहे.
मग हे हे करायची काय गरज आहे बाई?
हे बघा.
त्यांचं डिस्कशन चालू आहे. गार्डन वरती जागा नाहीत, माणसं जास्त.
मी येणार आहे, मला घेऊन
डिस्कशन चालू आहे खूप.
माझ्यावर नाव टाकलं सगळेजण लगेच. आणि तिला सांगितलं कोणी पहिली गोष्ट तर?
ओए तू मेरा भाई नहीं है, तू मेरा भाई हो ही नहीं सकता।
अरे माझा काय संबंधच येत नाही.
चल रे भाऊ,
अरे हे पण हे तू पुढं.
चल चल आपण जाऊया पुढे.
मला तुम्हाला सांगायचंय, आम्ही 7ला गरब्याला येणार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, 8:45 झालेत गाईज, 8:45 झालेत.
9:45 झाले रे,
आणि माझी इच्छा मेली आता, तुम्हीच जा.
ते दरवर्षीचे नाटक आहेत, आम्ही कधी टायमात निघालो नाहीये.
हे दरवर्षीच आहे, ही परंपरा आहे आपली.
आता आमचे अर्धे जण येत आहेत, त्यांना शोधण्यात आम्हाला पूर्ण अर्धा तास घालवायचा आहे.
आणि आमचे अर्धे जण घरी गेलेत, अर्धे जण आमचे वाईट रागून घरी गेलेत.
आणि अर्धे जण रागून घरी गेले 2-3 मेंबर.
चला, आमचा गरबा नाही झालेला आहे, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये,
गरबा आमचं नाही झालाय.
पुढच्या वर्षी भेटू डायरेक्ट गरब्याला.
बाय.
आता स्पीचलेस आहेस? स्पीचलेस.
तो त्याच्या आधी त्याला तो खुश आहे, त्याच्या निर्णयावरून त्यांनी कमी केलं यानं ते. तो खुश आहे. तो ही परिस्थिती आमची बघून ना तो बोलतोय पुढच्या वर्षी ते येणारच नाही.
तुला पण आपल्या सुधारणा का नाही होत आहेत?
आधीच
एवढं सगळं होऊन पण का सुधरत नाही?
तो मी यांच्या ब्लॉग मध्ये का नसतो?
म्हणून आमच्या ग्रुप मधलं कोण सीए होत नाहीये, तर दादाला बिचाऱ्याला सीए ला थांबवलंय, त्याला आम्ही थांबवलंय गाडी नाही म्हणून.
त्याला आम्ही बिघडवलंय आता.
बघूया आता यावेळी गरबा कसा होतोय आमचा.
मला पटलं नाही. मी अनिकेतच्या टीम मध्ये आता नाही, पुढच्या वर्षी अनिकेत मी दोघं जाणार खेळायला.
याच्या ग्रुप बनवा ह्याचा आणि ह्याच्या ग्रुपमध्ये मी पण पुढच्या वर्षी.
मला काही पटलं नाही यांचं, हे जे काही नीट येत नाहीत. सातला टाइम बिचारी ती पोरगी वैतागून गेली.
दुबईचा घड्याळ घेऊन बसले ते,
दुबईच्या गाड्या घेऊन बसले.
दुबईचा घड्याळ घेऊन बसले ते, म्हणून थोडा उशिरा येत आहेत ते. त्यांचा
7 वाजले.
टाइम अजून झाला नाही, टाइम झाल्यावर लगेच येणार ते.
ठीक आहे.
मी मारा मन मोही. कोणाला फोन केला?
काय गाणं बोलतोय हा माणूस? रोहित पण आलाय.
कोणाला फोन केलाय? हे असं का अभि करतोय तू? रोहितला फोन केला तर असं करतो? इच्छा गावात आता तो येणंच बंद करणार आहे बघ.
आता हे आलं पाहिजे, हे आलं पाहिजे.
हे व्हिडिओ दिसलं पाहिजे आता.
बिहाइंड the scene आहे, सीनच्या मागेच राहते, या गोष्टी पुढे नाही आणायच्या.
ते दात पुढे येतात त्याचा काय? ठीक आहे.
कोमलचा नंबर तरी आहे का?
आता खूप कठीण डिसिजन घेतलाय आम्ही. डिसिजन घेतलाय की जेवढे आले तेवढेच, चला आपण जाऊया पुढे, कारण हे लोक ऐकणार नाहीत.
9 वाजता डिसिजन घेतलाय आता आम्ही फायनली.
एक तास राहिला आम्हाला खेळायला फक्त.
गाडी पार्क करतायत मग इथून सोबतच जाऊ.
थांब, आलेत, गाडी पार्क करतात. बघून घ्या, या पोराला बघा आणि या दोन पोरी बघा. बाई, यांच्यामुळे आम्हाला खूप लेट झालंय. 9, 9:30 झालेत. लय लेट झालंय, लय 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 लय. चेहऱ्यावर लाजेचं काहीच काय हे दिसत नाही यांच्या.
अजून कोण आहे? अजून कोण आहे? रोहित, रोहित आला, रोहित, रोहित आला.
तो कुठे आहे? दुसरी काठी कुठे आहे?
तो बघ, तो बघ, त्याचं पण घे.
आता हे बघा, हे बघा, लेट आले, लेट आले, लेट आले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे कोण आहे?
यांच्यामुळे लेट झाला,
मधले कोण आहेत?
यांच्यामुळे लेट झाला.
यांच्यामुळे भरपूर लेट झालंय आम्हाला. आम्हाला पटलं नाही यांचं वागणं काय. हा, हे लाठी काठी दिसते का ही निळा कुर्त्यावाली? यांना काय, सॉरी सॉरी, मागची मागची मागची.
ही वाली, ही वाली.
बाई, किती लेट.
चला.
चला चला, आता जाऊया आपण आतमध्ये. एवढी फालतू गाणी गरब्यामध्ये. ऐका तुम्ही, ऐका काय लावलंय. आता ह्याच्यावरती काय नाचायचंय आम्ही? पावसाने ब्लॉगची आणि गरब्याची दोन्हीची चांगलीच मारली आहे.
हा, ते पण मागवलं.
आम्ही आता झालाय गरबा आमचा संपलेला आहे, जिरली आमची पूर्ण भिजून.
अंडे. अरे, व्हेजवाले किती जण आहेत पण?
आता आम्ही आलोय खायला. व्हेज गँग व्हेज खाते. व्हेज मध्ये काय आहे?
मंचुरियन राईस.
हे चायनीज भेळ टाईप आहे थोडं.
भेळ टाईप आहे का? कसं लागतंय?
करपवला.
Okay okay.
Okay, करपवलाय. ठीक आहे, आता काय
पण आम्हाला जेवायचं होतं, पण यांनी आम्हाला स्टार्टरच जेवायला दिलं. आता आम्ही काय खाऊ?
तुमचं तेवढाच भागेल, गिळून घ्या.
आईच्या गावात पाय.
तुझ्या ही अर्चिता, अभिषेक. बघा इथे सर्वांनी. तर आता आम्ही खातोय इथे. आम्ही तिघी व्हेजवाले आहेत. इकडे नॉनव्हेजवाले बसलेत.
आम्हाला काळजी हो. एडी तोंडात मी बोललो कॅमेरा टाकली आहे. हे आमची सोनाताई न्यू आहे. हे आमची सोनाताई गायकवाड आहे. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
नंतर आहे ते बावळट लास्टला.
ही राहिली.
हा, आणि काय जात आहे?
New member, new Pokemon Komal, new new member Komal.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
यांचं हे नॉनव्हेज खात आहेत.
तर आज असं चॅलेंज झालेलं आहे की Vlog wale aale तो अकाउंट माझं आहे, माय पर्सनल.
तुझं?
कारण
लिंबू पाणी व्हायरल झालंय.
लिंबू पाणीवाली व्हिडिओ व्हायरल झाले आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की कोणता चॅनल तो अर्चितावाला ना, लिंबू पाणीवाला ना.
अरे बापरे, कोण बोलला असं?
तिचे फ्रेंड्स, तिचे फ्रेंड्स,
ओ my God.
माझे फॅन्स आहेत.
जाऊ दे, चल कट.
तर जसं प्लॅन होता गरबा खेळून देवी एक्सप्लोअर करायचं, तसं काय तर झालं नाही पावसामुळे. त्यामुळे गरबानंतर आम्ही डायरेक्ट खायला गेलो आणि मग आलो घरी, कारण पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. तर प्लॅन तर फ्लॉप झाला. ठीक आहे, हे चालत राहील. पण तुम्ही भाई लाईक, शेअर, सबस्क्राईब चालू ठेवा. आपले व्ह्यूज थोडेसे कमी झालेत, आपल्याला वाढवायचेत. चलो, बाय.